राहो सदा नात्यात गोडवा. कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे बलिप्रतिपदा, दिवाळी पाडवा, 3.5 मुहूर्तांपैकी एक. तेजोमय अशा दीपावली सणाच्या किनवट माहूर तालुक्यातील सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री ज्योतिबा दादा खराटे, जिल्हाप्रमुख नांदेड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अंजनखेड, तालुका माहूर, जिल्हा नांदेड.
विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड अशी अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकरी हा देशदोडीला लागलेला आहे. शेतकऱ्यावर आसमानी आणि सुलतानी ही दोन्ही संकटे या ठिकाणी आलेले आहेत. सरकारसुद्धा शेतकऱ्याला कुठली मदत करण्यास तयार नाही आहे. जेही पॅकेज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी दिलं, हे फसवं पॅकेज या ठिकाणी या शेतकऱ्यांना दिलेलं आहे. शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा या ठिकाणी सरकार करत असल्यामुळे या ठिकाणी शेतकरी राजा संकटात आला. अशा परिस्थितीमध्ये यंदाची ही दिवाळी या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. या संकटातून मात करून शेतकरी बांधवांना, व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य जनता जनार्दनांना, माझ्यावर प्रेम करणाऱ्या, माझ्या पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्व हितचिंतकांना यंदाची दीपावली शुभ जावी, <clears throat> सर्वांना सुखी समृद्धी जावी, या संकटावर मात करण्याची ईश्वर त्यांना शक्ती देवो, एवढीच या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.